पालकमंत्र्यांनी पोलिस यंत्रणेचा वापर करून मते वळवण्याचा प्रयत्न केला मात्र जनतेने मलाच मतदान केलं खासदार विशाल पाटील मिरज विधानसभा मतदारसंघातून मोठं मताधिक्य मला देण्यात आलं आहे मात्र पालकमंत्र्यांनी पोलीस यंत्रणेचा वापर करून रात्रीचा उद्योग करत मते वळवण्याचा प्रयत्न केला होता मात्र स्वाभिमानी मिरजकर जनतेने पैशाला नाकारले दबाव झुगारला आणि जनतेने मलाच मतदान केलं असं वक्तव्य खासदार विशाल पाटील यांनी केलं मिरज विधानसभा मतदारसंघातील नेते आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं नूतन खासदार विशाल पाटील यांची यांची माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला यावेळी विशाल पाटील बोलत होते जनतेने विधानसभेला तीन वेळेला बाहेरच्या व्यक्तीला दिले मात्र हाच बाहेरचा व्यक्ती घरातल्या व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी सांगू लागला होता मात्र त्यांचे जनतेने अजिबात ऐकले नाही असं सांगून खासदार विशाल पाटील पुढे म्हणाले सांगली जिल्ह्यातून मिरज सहित

या संघाचे आमदार भाजपचे ते आमच्या पालक मंत्री सुद्धा आहेत खूप जोर केला दबाव केला गेला आरोप आहेत की पोलिसाची यंत्रणा वापरून रात्रीचे उद्योग करून मतांना वळवायचाही प्रयत्न केला मात्र तुम्ही मिरस्करांनी दाखवून दिलं की आपण स्वाभिमानी आहे मिळत तालुक्यातली असेल मिळत शहरातली जनता असेल कुणाच्या तरी पैशामुळे आपला माणूस विसरणार नाही हे आमदारांनी समजलं पाहिजे माणसांनी समजलं पाहिजे हा मिळत शहर आहे मोठे मनाचा तालुका आहे तुम्ही बाहेर न आलात तरी तुम्हाला मोठ्यापणाने आपण स्वीकारलं तुम्ही लोकांना त्याला मतदान दिलं बाहेर न आलेला व्यक्ती आपल्याला सांगू लागला की घरच्या माणसाला बाहेर पाठवा जनतेने ओळख नाही जनतेने त्यांचा जरा सुद्धा ऐकलो नाही या ठिकाणी तुम्ही पंचवीस हजाराचे वर मतदारसंघात दिलं आणि त्यामुळे हा विजय आपला सफल या पुढच्या काळात तुमच्या सगळ्यांसाठी या मतदारसंघात तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता निवडून दिला पाहिजे जे आपल्या सर्वांना जाणीव असावं राजकारणात येणाऱ्या विधानसभेत तुला या सांगली जिल्ह्यात चार ते पाच आमदार हे काँग्रेस पक्ष मिळून देऊन ह्या राज्यात पुन्हा काँग्रेसचे त्वरित सरकार आणायचं आहे भाविक आपण एक झालेलो आहे वसंत वसंतदा विचाराचा मुख्यमंत्री ह्या राज्यात झाला पाहिजे सांगली जिल्ह्याचा माणूस पुन्हा मुख्यमंत्री झाला पाहिजे या आपण सभेला राहावं लागणार आहे आपल्या सगळ्यांना आवडतात करणार आहे तुम्ही सगळे त्यात साबील होऊन काम कराल ह्याचा मला विश्वास आहे तुम्ही प्रत्येकजण आज खासदार निवडून आलाय मला तुम्ही निवडून दिलाय तुमच्या आकांक्षा तुमच्या क्षेत्राला तुम्ही प्रत्येकजण खासदार आहात या ठिकाणी प्रत्येक मतदार संघात प्रत्येक तालुक्यात आपण संपर्क आलेल्या ताबडतोब सुरू करून प्रत्येक कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न होणार आहे तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी वेळ द्यावा आणि काँग्रेस पक्षाचा विचार हा घरोघरी पोचवावा करो विचार घरोघरी पोहोचवा हे मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो पुन्हा एकदा तुम्ही एवढा मोठ्या संख्येने उपस्थित राहू एवढे मोठे मोठे सत्कार आज या ठिकाणी केले याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि आपली रजा घेऊ नका महान कार्य न्यूज साठी आदिमाणी मीराज ताजबाद मेन साठी महान कर्यला करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा